शाळापूर्व तयारी मेळावा पहिला, वीस एप्रिल दोन हजार चोवीस, जिल्हा परिषद केंद्रशाळा चिंचघर, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर.
शाळेला चला, चला चला, शाळेला चला.
या रे मुलांनो, शाळेत या, शाळापूर्व तयारीचा आनंद घ्या, आनंद घ्या.
लहान पक्षी आहे बघा तिथे. मोठा म्हणजे पालथी पक्षी आहेत माझ्या गरडा त्यांच्या गरडा म्हणजे त्याच्यात बडे बडे या सगळं दिसाय दिसत नाही.
कुठे म्हैस? मांजर कुठे? कुत्रा कुठे? कुत्रा. आंब्यात आंबा कुठे दिसतोय तुला? संत्री, पेरू.
हा, आणि हा उंदीर आहे. इथे काय झालंय? काय आहे? सिंहाच्या वरती काय आहे? हा काय आहे? ओळखता येतो? कुत्रा आहे. आणि हा मासा आहे. आणि मासा कुठे आहे? पाण्यात आहे. अरे वा. आणि अवतीभोवती काय दिसते? काय दिसते बाजूला?
तन्वी नाव आहे की नाही? आता मी तुला काही वस्तू दाखवणार आहे, त्या तू मोजायच्या, किती आहेत ते मला सांगायचं. बघ बरं, मोज बरं, किती आहेत सांग. इकडे बघ, हे बघ किती आहेत मोज. मगाशी मोजलं तसं मोज. हे किती आहे असं मोज. तुला तुला एक दोन असं मोज ना. हा शाब्बास. आता परत मोजायचे. हा, आता वेगळं वेगळं देतो मी तुला. हा हे बघ, आता आता मगाशी सारखंच मोजायचं. मोज असं मोज. एक दोन तीन. किती आहेत? तीन. शाब्बास. आता काय करायचं, तू कमी आणि जास्त सांगायचे मला, बरोबर? आता कोणत्या चित्रामध्ये कोणत्या गटामध्ये कमी वस्तू आहेत ते मला सांगायचे. इकडे कमी आहेत का इकडे कमी आहेत?
चला चला हो शाळेत जाऊ, खूप शिकुनी मोठे होऊ, उंच उंच भरारी घेऊ, आई-वडिलांचे नाव उज्ज्वल करू, मातृभूमीचे रक्षण करू, रक्षण करू, रक्षण करू.
कमी कोणीकडे आहेत? कमी कमी. बरं, जास्त कोणीकडे आहेत? जास्त जास्त कोणीकडे आहे चित्र? दे लाल लाल रंगाचे दे माझ्या दे माझ्या हातात दे. सगळे दे लाल लाल. अजून किती आहेत बघ. शाबास. किती झाले सांग? किती येते? ते किती आहेत मोज ना. मोजता येतो तुला? नाही येत ना? बर, आता निळे दे बरं, निळे. हा निळे दे, दे माझ्या हातात चल. निळे निळे कोणते आहेत बरं? पिवळे कोणते आहेत? पिवळे
चिमुकल्यांना लावी लळा.
हे असले दे, हे असले असले दे.
जिल्हा परिषद मराठी शाळा. शिक्षणाची कास धरू, प्रत्येक मूल साक्षर करू, साक्षर करू.